या पर्सला आपल्याला हँडल करायचे आहेत, हातात पकडण्यासाठी असे. तर ते हँडल कसं करायचं आहे ते मी ह्या भागामध्ये आपल्याला सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी हे चार क्रीम कलरचे मोती घेणार आहे, तीन आणि चार. इथे गाठ आहे, त्याच्या शेजारच्या मोत्यातून सुई काढून घेतली. हा आपला एक चौफुला नेहमीसारखा तयार झालेला आहे. इथे आता तीन मोती घ्यायचे. आता इकडे तंगूस आहे डाव्या हाताला, तर त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. आता हा पुढचा मोती आहे चौफुल्याचा, त्याच्यातून सुई परत काढून घ्यायची. इथे आता दोन मोती घ्यायचे, एक आणि दोन, दोन मोती घेतले. आता हा जो मणी आहे हा याच्यातून वरून खालच्या दिशेने अशी सुई काढून घ्यायची. असे परत या मोत्यातून पुढे सुई काढून घ्यायची आणि या मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे परत दोन मोती घ्यायचे. आता हा जो उभा मोती आहे याच्यातून पण सुई काढून घ्यायची वरून खालच्या दिशेने असे. आता ह्या मोत्यातून, ह्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. ह्या मोत्यातून, ह्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. इथे आता एकच मोती घ्यायचा.
आणि आता या साईडचा जो उभा मोती आहे त्याच्यातून वरून खालच्या दिशेने अशी सुई काढून घ्यायची. परत या मोत्यातून, परत ह्या मोत्यातून वरच्या साईडने आणि ह्या मोत्यातून. इथे आता असा एक हा चौकोन आपला ठोकळ्यासारखा तयार झालेला आहे. इथे आता परत तीन मोती घ्यायचे, एक, दोन आणि तीन. तीन मोती घेतले. ह्या मोत्यामध्ये डावीकडे तंबूच आहे, त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी. इथे आता दोन मोती घ्यायचे, एक आणि दोन. ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने आणि ह्या मोत्यातून असे दोनही मोत्यातून सुई काढून घ्यायची. परत ह्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची. ते परत दोन मोती घ्यायचे, या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. या मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची. परत ह्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून वरच्या दिशेने. इथे आता एक मोती घ्यायचं, मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. या मोत्यातून या मोत्यातून वरच्या दिशेने आणि या मोत्यात उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. इथे आपले एक आणि दोन चौकोन तयार झाले, एक आणि दोन. आता इथे परत तीन मोती, तीन दोन दोन एक असं करून आपण असे बारा चौकोन तयार करायचे. हे दोन झालेले आहेत, अजून दहा चौकोन आपण तयार करून घ्यायचे आहेत. हे मी बारा चौकोन तयार करून घेतलेत. एक दोन तीन चार पाच सहा सात अकरा बारा. बारा चौकोन झाल्यानंतर आता आपण जे फुलं बनवले आहेत ना लाल क्रिस्टलची, ते क्रिस्टल इथे वापरणार आहोत. एक लाल क्रिस्टल टाकला आणि एक मोती, म्हणजे पहिल्यांदा हा असा जाड बाजूकडून ओवून घेतला, मग मोती टाकला आणि मग निमुळत्या बाजूने दुसरा ओवून घेतला. असे त्यांचे निमुळते टोकं दोन्ही समोरासमोर आहेत. अशा प्रकारे मी ही तीन मोती ओवून घेतलेले आहेत. ह्या मोत्यामध्ये डावीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे मी सुई काढून घेतली. पुढच्या मोत्यातून सुई काढून घेतली. हे जसं विणलं आहे ना तसंच हे विणायचे, फक्त क्रिस्टल टाकायचे आहेत. आणि दरवेळेला आता क्रिस्टलची ही बाजू अशी घ्यायची, असा ओवायचा आहे हा प्रत्येक वेळेला, आणि त्याच्यावरती क्रीम कलरचा मोती. ह्या शेजारच्या क्रिस्टलमधून वरून खालच्या दिशेने सुई, ह्या मोत्यातून परत ह्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. परत असाच क्रिस्टल ओवायचा आहे निमुळती बाजू वरती, आणि मग हा एक मोती क्रिस्टलमधून शेजारच्या वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली.
या मोत्यातून या मोत्यात वरच्या बाजूने सुई काढून घ्यायची. आता एकच हा मोती घ्यायचा, या क्रिस्टलमधून वरून खालच्या दिशेने सुई काढून मोत्यामधून वरच्या दिशेने आणि वरती हा परत चौफुला झाला आहे, त्यातल्या एका मोत्यातून सुई मी अशी काढून घेतली. म्हणजे प्रत्येक वेळेला ही निमुळती बाजू आता आपली क्रिस्टलची वरच्या बाजूला राहणार आहे. परत तीन मोती ओवायचे, असेच एक, दोन, दुसरा हा घेतला आणि तिसरा हा. याच मोत्यातून परत सुई काढून घ्यायची. असे पुढच्या मोत्यातून परत एक क्रिस्टल, एक मोती, परत या क्रिस्टलमधून सुई काढून घ्यायची. या मोत्यातून परत ह्या मोत्यातून हे आपले क्रिस्टलचे दोन कप्पे झालेले आहेत. असे आपण दहा कप्पे विणायचे. हे दोन झालेत म्हणजे अजून आठ आपण विणून घेणार आहोत. हे मी क्रिस्टलचे दहा कप्पे तयार करून घेतले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा असे दहा कप्पे तयार करून घेतले. आता हे परत हे जे बारा कप्पे केलेत ना, असेच ह्याच्यावरती परत बारा पांढरे कप्पे तयार करून घ्यायचे, म्हणजे आपला हँडल तयार होईल. तर आपले हे हँडल तयार झाले आहे. मी अजून एक बनवून घेतले. असे हे दोन हँडल आपले पर्सचे हँडल तयार झालेले आहेत. तर हे पर्सवरती बसवताना हे आपल्याला डायरेक्ट शिवायचं आहे. आणि आता ह्या ही जी रेघ आहे ही त्याच्या शेजारचे हे जे दोन गोल आहेत त्या गोलावरती असं हे ठेवायचे आहे. असे उलट्या ह्याने ठेवायचं असे आणि असे, आणि हे शिवून घ्यायचे आहे. हे असं तिरकं येतं आणि हे असं तुम्ही तुमच्या पद्धतीने शिवू शकता. याला काही अशी वेगळी पद्धत नाही आहे. तुम्ही तुम्ही तुम्हाला जसं योग्य वाटेल, जसं जमेल तसं तुम्ही शिवून फक्त फिक्स करून टाका एकदम, की नंतर ते हँडल निघालं नाही पाहिजे. पण ह्या एवढ्या ह्याच्याच वरती हे शिवून टाकायचं आहे आणि तंगूच बाहेर दिसला नाही पाहिजे एवढी खबरदारी घ्यायची. हे असे हँडल लावले की हे आपली बॅग तयार होणार आहे. तर मी हे असे दोन हँडल असे इथे जोडून घेतलेले आहेत बॅगला. ह्या मी आधी सांगितल्याप्रमाणे ह्याला जोडण्याचं असं काही हे नाही आहे, टेक्निक नाही आहे. असं फक्त इथे ह्या साईडने असं फिट करून टाकायचं जेणेकरून ते निघणार नाही. असे सुंदर प बॅग असे दिसते. त्याचे हँडल पण अतिशय सुंदर तयार झालेले आहे. त्याला मी अशी चेन बसवलेली आहे, अस्तर लावलेलं आहे, हे लायनिंग थोडक्यात. इथे आतमध्ये एक कॉईनसाठी कप्पा केलेला आहे आणि अशी ही सुंदर पर्स आपली तयार झालेली आहे. हे पाऊच असं मी कापडी पाऊच बनवून मग मी हे घेतलेलं आहे. हे मग मी बनवलेलं नाही, मी बनवून घेतलं आहे टेलरकडून आणि मग मी इथे हे फक्त जोडलेलं आहे. अशी ही आपली ही ड्रॉप रेड कलरच्या क्रिस्टलची ही सुंदर अशी बॅग तयार झालेली आहे. ही बघायला अतिशय सुंदर अशी दिसते. तुम्ही कधी पण ही अशी छान वापरू शकता. मणी पण इथे मी छान वापरले आहेत, त्यामुळे ह्याचं पॉलिश वगैरे जाणार नाही आहे. अशी ही सुंदर बॅग तयार झालेली आहे.
तुम्ही नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.